आदित्यने दाढी मिशा काढल्या आणि स्टाईलमध्ये बोलला, मी माझ्या आयरासाठी पाताळातही जाईन. हे तर कोठाच आहे. हिराबाई म्हणते, मंगळू, संदीप, सगळे इथे या. ती ओरडली. तिच्या बोलताच संदीप सकट दहा बारा बॉडीगार्ड्स आले. हिराबाई म्हणते, या मुलाला मारा. त्याचे साथीदार बाहेर बसले आहेत, त्यांनाही पकडा. संदीप म्हणतो, चार जण बाहेर जा आणि त्या दोघांनाही पकडा. संदीपच्या सांगण्यावरून काही जण बाहेर गेले. बाकीचे आदित्यवर हल्ला करण्यासाठी पुढे आले. आदित्यने आयराला एका बाजूला केला आणि सर्वात पुढच्याला जोरात लाथ मारली. मग दुसऱ्याला जोरदार घुसा दिला. दोघंही दूर जाऊन आपटले. त्यानंतर त्याने एक एक करून सगळ्यांना मारायला सुरुवात केली. हे बघून आयरा आणि चांदणी दोघेही खुश झाल्या. हिराबाईच्या अंगात घाम फुटला. ती हे बघून समजली की आता इथून पळणंच योग्य. ती चोरपणे बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, पण चांदणी आणि आयरा धावत जाऊन तिला पकडतात. चांदणी म्हणते, कुठे चाललीस? तुझं स्वागत अजून बाकी आहे. किती मुलींचं आयुष्य बर्बाद केलंस, त्यांच्या मजबुरीचा फायदा घेतलास. आता तुझ्या पापाचं घडं भरलं आहे. आदित्यने खोलीत येण्याआधीच रज्जूला फोन करून आत बोलावलेलं होतं. बाहेर उभी रज्जू आणि तिचे सर्व सहकारी महिलांनी रंगमहलात प्रवेश केला होता. आदित्यने खोलीत संदीपसह सगळ्यांची खूप मारहाण केली होती. आदित्य म्हणतो, आयराजी, तुम्ही दोघींनी हिला घेऊन जा. आपले लोक बाहेर आहेत. ही बाई त्या महिलांच्या हवाली करा. आदित्यने आधीच आपले लोक बोलावलेले होते. चांदणी आणि आयराने हिराबाईला पकडून हॉलमध्ये नेलं. हिराबाईचे सगळे गुंड रज्जू आणि तिच्या महिला मंडळीने चारही बाजूंनी घेरले होते. थोड्याच वेळात पोलीस आले आणि सगळ्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. हिराबाई म्हणते, मी परत येईन, तुम्हा सगळ्यांना पाहून घेईन. रज्जो म्हणते, पाहण्याचं म्हणतेस तर आठवलं, माधव कुठे आहे? चांदणी म्हणते, तो बेसमेंटमध्ये आहे. रज्जो म्हणते, मी घेऊन येते. इन्स्पेक्टर, तुम्ही सगळ्यांना घेऊन जा. पोलिसांनी सगळ्यांना अटक केली. रज्जो माधवला घेऊन आली. रज्जो म्हणते, माधव तू ठीक आहेस ना? फार मारलं का यांनी? माधव म्हणतो, काही नाही, मला अग्नि गँगवर विश्वास होता. तुम्ही नक्की याल हे ठाऊक होतं. रज्जो म्हणते, कसं नाही आलो असतो, तू आमची खूप मदत केली आहेस, म्हणूनच इथून कोणीही पळून जाऊ शकले नाही. आमचे लोक प्रत्येक दरवाजावर उभे होते. चांदणी म्हणते, thank you तुम्हा सगळ्यांचं. आज आम्ही सगळ्या मोकळ्या झालो. हे सगळं आयरामुळे शक्य झालं. रज्जो म्हणते, इन्स्पेक्टर साहेब, या सगळ्या मुलींना त्यांच्या घरी पोहोचवा. पोलीस म्हणतात, जी मॅडम, तुम्ही सगळ्या मुली आमच्यासोबत या. अभय म्हणतात, आयरा बाळा, तू ठीक आहेस? आयरा नाखुशीने म्हणते, हो मी ठीक आहे. आदित्यजी, मला घरी जायचं आहे. आदित्य म्हणतो, ठीक आहे चल, पण एक माझं ऐकशील का? आयरा म्हणते, मी तुमचं कधी ऐकलं नाही का? आदित्य म्हणतो, अच्छा, मग कॉलेजमधून एकटी का निघालीस? आयरा म्हणते, सॉरी, मला फार वाईट वाटत होतं.
ते जाऊ दे, तुमचं बोला. आदित्य म्हणतो, तुझ्या पप्पांना माफ कर. आयरा म्हणते, माफ करावं का? माझं कुणाशी भांडण नाही आहे. आदित्य म्हणतो, माहिती आहे, पण आयरा राग सोड. तुझ्या वडिलांना जी शिक्षा हवी होती ती देवाने दिली आहे. म्हणूनच देवाने त्यांना कुटुंब पुन्हा दिलं आहे. आता तूही माफ कर. सूरज म्हणतो, आयरा, मेघा काकूनेही काकांना माफ केलं आहे. आयरा म्हणते, काय? माझी आई जिवंत आहे? कुठे आहे? आदित्य म्हणतो, सांगतो, चल कारमध्ये बस, रस्त्यात सगळं सांगतो. तुझी आई घरी तुझी वाट पाहते आहे. आयरा म्हणते, ठीक आहे चल. असं म्हणत तिने अभयकडे दुर्लक्ष केलं आणि पुढे गेली. कोठ्याच्या बाहेर पडली. आदित्य म्हणतो, मिस्टर अभय, निराश होऊ नका. जेव्हा ती सत्य जाणेल तेव्हा तिचा सगळा राग द्वेष नाहीसा होईल. चला सगळे घरी जाऊया. सगळे घरी निघाले. आदित्य आणि आयरा एकाच कारमध्ये बसले. आदित्य स्वतः ड्रायव्हिंग करत होता. आयरा म्हणते, आदित्यजी सांगा ना आई कुठे मिळाली? आदित्यने अभय आणि मेघाकडून जे काही समजलं होतं ते सगळं सांगितलं. ऐकून आयराचं हृदय बदललं. ती आधीपासूनच वडिलांवर रागावत नव्हती, फक्त दाखवत होती. आता तेही मिटलं. आयरा म्हणते, ओ म्हणजे मी चुकीचं समजत होते. सगळी चूक पप्पांचीच आहे असं वाटत होतं. मी तर त्यांच्यावर उगाचच रागवत होते. आदित्य म्हणतो, घरी गेल्यावर सर्वात आधी मिस्टर अभयशी नीट बोल, सगळी नाराजी संपव. आयरा म्हणते, हो. थोड्याच वेळात सगळे घरी पोहोचले. घराचं दार उघडं होतं. घरात सगळे गेले. चेतना जमिनीवर बेशुद्ध पडलेली होती. रज्जो धावत तिच्याजवळ गेली. रज्जो म्हणते, चेतना उठ, मेघा दीदी, मेघा दीदी. तिने मेघाला हाक मारली. सगळे घराच्या चारही बाजूंना शोध घेत होते. त्यांच्यातील एक महिला पाणी आणून चेतनाच्या चेहऱ्यावर शिंपडते. बाकी सगळे मेघाला घरभर शोधायला लागतात, पण ती कुठेच दिसत नाही. चेतना म्हणते, आ आ असं म्हणत डोकं धरून ती बसली. रज्जो म्हणते, चेतना काय झालं? तू बेशुद्ध का पडलीस? मेघा दीदी कुठे आहे? आयरा म्हणते, माझी आई कुठे आहे? चेतना म्हणते, तुम्ही लोक गेल्यावर लगेच एक माणूस आला. त्याने डोरबेल वाजवली. मी दार उघडलं आणि त्याने लगेच माझ्या डोक्यावर वार केला. मी बेशुद्ध पडले. तोच माणूस मेघा दीदीला घेऊन गेला. अभय म्हणतात, काय? माझं नशीबच खराब आहे. त्या माणसाचा चेहरा लक्षात आहे का? स्केच तयार करूया. रज्जो म्हणते, त्याची गरज नाही. आमच्या गँगमधल्या प्रत्येक महिलेच्या अंगठीत लोकेशन ट्रॅकर आहे. आपल्याला फक्त लोकेशन चेक करायचं आहे. आयरा म्हणते, मग पटकन करा ना प्लीज. माझ्या आईला काही झालं तर? इतक्या वर्षांनी मला आईवडील मिळाले आहेत. मी त्यांना गमावू इच्छित नाही. अभय आनंदाने म्हणतो, आयरा काय म्हणालीस तू? पुन्हा बोल ना. आयरा म्हणते, पप्पा असं म्हणत ती त्यांच्या छातीला बिलगली. रज्जू मोबाईल बघत म्हणते, लोकेशन मिळाली. अभय म्हणतात, मग आपण इथे कशाला थांबलोय, पटकन चला. आदित्य म्हणतो, चला मी पोलिसांना फोन करून तिथे बोलावतो. सगळे पुन्हा घरातून निघून गेले. एका डोंगराच्या परिसरात मेघा बेशुद्ध पडलेली होती. कोणीतरी तिच्या तोंडावर पाण्याची बाटली ओतली. तिचे डोळे उघडले. ती उभी राहिली. समोर ललिता बंदूक रोखून उभी होती. तिच्या डोळ्यात द्वेष ओसंडून वाहत होता. तिच्या हातातली बंदूक थोडीही हलत नव्हती. मेघा म्हणते, ललिता तू? ललिता म्हणते, हो मीच. तू पुन्हा माझ्या आयुष्यात आलीस? तुझ्यामुळे माझं सगळं आयुष्य बर्बाद झालं. एकोणावीस वर्षापूर्वी अपघातात तू वाचलीस, पण यावेळी नाही वाचणार. यावेळेस मी तुला स्वतःच्या हाताने मारणार. मेघा म्हणते, म्हणजे ब्रेक फेल झालेली गाडी तूच पाठवली होतीस. ललिता म्हणते, हो, कारण अभयवर मी प्रेम करत होते, पण तो तुझ्यावर प्रेम करायचा. तुझ्या मृत्यूच्या बातमीनंतर त्याने माझ्याशी लग्न केलं, पण कधी पती पत्नीचं नातं निर्माण झालं नाही. आणि आता तू पुन्हा आलीस. मी तुला माझ्या सुखाचं ग्रहण होऊ देणार नाही, असं म्हणत तिने बंदुकीच्या ट्रिगरवर बोट ठेवलं. मेघाने तिचा हात पकडून वर केला आणि बंदूक खाली पडली. ललिता ती उचलायला पुढे गेली, पण मेघाने आपल्या पायाने ती गन दरीत फेकून दिली आणि लगेच ललिताचा गळा पकडला. ललिता सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण मेघाचा पकड पक्का होता. मेघा म्हणते, मी तुला माझी सगळ्यात चांगली मैत्रीण समजत होते. तू माझ्या आणि माझ्या मुलीच्या जीवावर उठलीस. तुझं आयुष्य बर्बाद झालं ते तुझ्या एकतर्फी प्रेमामुळे. त्याचा दोष मलाच कशाला देतेस? पण तुझ्यामुळे माझी मुलगी माझ्यापासून दूर गेली. वडिलांवर राग धरून बसली. ती गळा घट्ट पकडून ठेवते. लोकेशन फॉलो करत सगळे तिथे पोहोचतात. मेघाच्या हातात ललिताचा गळा असतो. सगळे जवळ येतात. अभय म्हणतात, मेघा गळा सोड, मरणार ती. मेघा म्हणते, नाही, मी तिला आज ठार मारणारच. हिच्यामुळे माझी आयरा एकोणावीस वर्ष तडफडत जगली. आयरा म्हणते, आई सोडून द्या ना, मी ठीक आहे. तुम्ही पप्पांना माफ केलं तर यांना पण करा. मेघा म्हणते, आज ही बाई मला मारण्यासाठी घेऊन आली होती आणि आयराला कोठ्यावर पाठवायचा प्लॅन हिचाच होता. लहानशी गोष्ट असती तर मी माफ केलं असतं, पण हिला भीती होती की आयरा परत आपल्या पप्पांकडे जाईल आणि आपला हक्क मागेल. सूरज म्हणतो, काय? पण हिला कसं कळालं की आयरा तुझी मुलगी आहे? आयरा म्हणते, आई आधी गळा सोडा, तुम्हाला माझी शपथ. मेघाने गळा सोडला. ललिता मेघाला मारण्यासाठी आली होती, पण ती विसरली की आता मेघा ती जुनी अबोल साधी बाई राहिलेली नाही. गळा सोडताच ललिता खोकत आणि गळा चोडत बसली. मेघा म्हणते, हिला सगळं माहीत होतं की आयरा तिच्या मामाच्या घरी आहे. सकाळपासून अभय आणि सूरजचा पाठलाग करून घेत होती. एक गुंडा भाड्याने घेतला होता. त्याला सांगितलं होतं की ते कुठे जातात ते शोधा. जो माणूस आमचा पाठलाग करत होता त्याने माझा फोटो हिला दाखवला. मला पाहून हिचं डोकंच फिरलं आणि हिने मला किडनॅप केलं.
आदित्य म्हणतो, आई तुम्हाला कसं कळालं की सूरज आणि मिस्टर अभयचा पाठलाग केला जात होता? तुम्ही तर बेशुद्ध होतात. मेघा म्हणते, कारण जेव्हा तो गुंडा मला गाडीत टाकून घेऊन चालला होता तेव्हा अर्ध्या रस्त्यात मला शुद्ध आली. शुद्ध येताच मी मागून किडनॅपरची मान पकडली. त्याने गाडी साईडला लावली. किडनॅपरला म्हटली, पहिल्यांदा खरं खरं सांगितलंस तर तुला जाऊ देईन, नाहीतर जेलमध्ये कुजशील. पण त्याआधी मी तुला टॉर्चर करेन, मग जेलमध्ये धुलाई होईल. माझ्याशी काय दुश्मनी आहे तुझी? असं म्हणत त्याची मान सोडली. किडनॅपर म्हणतो, माझी काही दुश्मनी नाही, कोणाची तरी आहे. त्यांनी मला तुम्हाला उठवायला सांगितलं. मी सकाळपासून सूरज आणि अभयचा पाठलाग करत होतो. त्या मॅडमने सांगितलं होतं ज्याच्याशी हे भेटतात त्याचे फोटो आणि ॲड्रेस मला पाठव. मी फक्त तेच केलं. मेघा म्हणते, काय नाव होतं तिचं? किडनॅपर म्हणतो, ललिता जोशी. मेघा म्हणते, ठीक आहे चल, आणि हो हुशारी करू नकोस, नाहीतर तुला माहिती नाही तुझं काय होईल. मला काही झालं तर माझी गँग तुला शोधून मारेल. चल. किडनॅपर म्हणतो, ओके. मेघा म्हणते, त्याने मग मला गाडीच्या पुढे इथे सोडून दिलं. ललिता म्हणते, माझ्यासोबत एवढा मोठा विश्वासघात झाला. अभय म्हणतो, ललिता गुन्ह्यावर कितीही झाकण टाकलं तरी वरचा देव ते उघड करतोच. इन्स्पेक्टर, अटक करा तिला. एक महिला पोलीस हिला हँडकफ घालून घेऊन जाते. जाता जाता ललिता मेघाला धमकी देते. ललिता म्हणते, तू माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं आहेस. मी माझा बदला नक्की घेईन. हवालदार रागावून म्हणतो, एवढी हिंमत, पोलिसांसमोर धमकी देतेस? चल. पोलीस ललिताला घेऊन जातात. आयरा आईच्या गळ्यात पडून रडायला लागते. मेघा पण तिला मिठी मारून जोरात रडते. सुनैना म्हणते, किती भावूक आणि सुंदर क्षण आहे. बरं, अगदी खरं. आदित्य म्हणतो, आयराजी आज आनंदाचा दिवस आहे. वर्षांनंतर तोडलेलं कुटुंब पुन्हा एकत्र आलं. तुम्ही रडताय? आयरा गळ्यातून सुटत म्हणते, आदित्यजी आधी रडायचे, हे आनंदाश्रू आहेत. आदित्य म्हणतो, अच्छा, म्हणजे सगळं प्रेम आईवरच उधळणार? तुझे बाबा, भाऊ, होणारी वहिनी पण इथे आहेत, त्यांनाही मिठी मारा. आयरा सगळ्यांना एक एक करून मिठी मारते. रज्जो म्हणते, ताई चला घरी. मेघा म्हणते, चला. सगळे गाडीत बसतात. काही वेळातच ते मेघाच्या घरी पोहोचतात. मेघा म्हणते, रात्र खूप झाली आहे, आज रात्री इथेच थांबा, उद्या सकाळी जा. आयरा म्हणते, आई तुम्ही बाबांसोबत राहणार नाही? मेघा म्हणते, कोणत्या नात्याने राहू? सूरज म्हणतो, पत्नी म्हणून राहाल. काका ललिता काकूपासून लवकरच घटस्फोट घेतील, मग तुम्ही दोघांनी लग्न करा. मेघा म्हणते, नाही सूरज, मी इथेच ठीक आहे. देवाने माझ्याकडून जे घेतलं होतं त्याच्या दुप्पट मला परत दिलं आहे. इथे माझी गरज आहे. रज्जो म्हणते, आता गरज नाही आहे, तुम्ही तुमच्या घरी जा. किती दिवसांनी तुम्हाला तुमचं कुटुंब परत मिळालं आहे. तुम्हाला हवं असेल तेव्हा तुम्ही इथे याल, पण आता तुम्हाला सासरी जावंच लागेल. लग्न कराच. बघा सगळ्या बहिणींनो, सगळ्या महिला एकदम हो म्हणतात. मेघा कान झाकते. मेघा म्हणते, ओके, पण माझ्या दोन अटी आहेत. पहिली, अभय त्याच्या आईवडिलांना सूरज आणि सुनैनाच्या लग्नासाठी राजी करतील आणि दुसरी, ते घटस्फोट घेतील. ठीक आहे, पण तोपर्यंत मी इथेच राहीन. आम्हाला तुझ्या दोन्ही अटी मान्य आहेत. मागून एक ओळखीचा आवाज आला. सगळे दरवाजाकडे वळले. समोर अभयचे आई वडील उभे होते. अभय म्हणतात, बाबा तुम्ही इथे केव्हापासून उभे आहात इथे? सूरज म्हणतो, खूप वेळापासून. मीच त्यांना इथे बोलावलं आहे. अभिमानजी म्हणतात, हो, ह्यानेच आम्हाला मेघा जिवंत असल्याची बातमी दिली. आम्हाला हे ऐकून खूप आनंद झाला की दोघंही जिवंत आहेत. सूरजने आपल्याबद्दल आणि सुनैनाबद्दलही सांगितलं. अभय म्हणतो, म्हणजे तुम्हाला त्यांच्या लग्नाला काहीच हरकत नाही? रामदुलारी म्हणते, आम्ही तुमचं आयुष्य केवळ वैभव श्रीमंती दाखवण्यात घालवलं. आता नातवाचं सुख नाही का पाहणार? आयुष्य त्यालाच जगायचं आहे. तो जिच्याशी लग्न करेल त्यालाच आम्ही स्वीकारू. आता मेघा, तुला काही हरकत नाही ना? मेघा हसून सुनैनाला पाया पडायला इशारा करते. दोघींनीही त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. अभिमान म्हणतात, खुश रहा खुश रहा. रामदुलारी म्हणते, खुश रहा. आणि सूरज, अभय, तुम्हाला वेगळं सांगितलं जाईल का पाया पडायला? दोघंही जाऊन एका बाजूला उभे राहतात. अभय सूरजला हळूच विचारतो, सूरज केव्हा फोन केला? दुपारी जेव्हा मेघा काकूबद्दल सांगितलं आणि थोड्या वेळापूर्वी परत फोन केला. अभय म्हणतो, जे केलंस खूप छान केलं. मी खूप आनंदी आहे. तुझ्यात माझ्यापेक्षा जास्त हिंमत आहे. तू आजोबा आजींना तयार केलंस. Very good. अभिमान आयरासमोर हात जोडून उभे राहतात. आयरा बेटा, मला माफ कर. या एकोणावीस वर्षात सर्वात जास्त त्रास कुणाला झाला असेल तर तो तुला. तू खूप काही सहन केलंस आणि ते सर्व माझ्या चुकीमुळे. मीच अभयला माझी शपथ देऊन ललिताशी लग्न करण्यास सांगितलं. अभयला मेघापासून दूर शिमल्यात पाठवलं. मेघा प्रेग्नेंट असल्याचं कुणाला सांगणार? जेव्हा अभयचं लग्न जवळ आलं तेव्हा आम्ही त्याला बोलावलं. त्याची भेट मेघाशी झाली आणि तिच्या कुशीत तू होतीस. अभयला समजलं की तू त्याचीच मुलगी आहेस. त्याने माझी शपथ तोडून सोमवारला कोर्ट मॅरेज करण्याचं ठरवलं, पण त्याच्या आदल्या दिवशी तुझा अपघात झाला. सूरजने नुकतंच सांगितलं की तो अपघात ललिताने करवला होता. शक्य असेल तर आम्हाला माफ कर. आयरा म्हणते, आजोबा प्लीज माफी नका मागू. तो सर्व भूतकाळ आहे. मी सगळं विसरले. आता मी आदित्यजींसोबत खूप आनंदात आहे. पण आता मला खूप भूक लागली आहे. तुम्ही लोक गप्पा थांबवा. सगळे जोरात हसतात. मेघा म्हणते, तुम्ही सगळे बसा, मी जेवण बनवते. आज मी सगळं आयराच्या आवडीनुसार करणार. आयरा म्हणते, हो आई. मेघाने आयराच्या आवडीचं जेवण बनवलं. जेवण झाल्यावर खूप उशीर झाला होता म्हणून सगळे तिथेच थांबले. दुसऱ्या दिवशी सकाळी मेघा वगळता सगळे परत आपल्या घरी निघून गेले. रामदुलारी म्हणते, मेघा तू तयारी ठेव, लवकरच तुला कायमचं आपल्या घरी यायचं आहे.
मेघा म्हणते, हो आई. तिने पुन्हा दोघांचे पाय पकडले. आयरा म्हणते, आई तोपर्यंत तू आमच्या घरी चल ना राहायला. इतक्या वर्षांनी माझी आई मिळाली आहे. मला खूप साऱ्या गोष्टी बोलायच्या आहेत. मेघा म्हणते, मलाही माझ्या मुलीशी बोलायचं आहे. फक्त काही दिवस मी इथेच राहून रज्जोला सगळं समजावते. तुम्ही लोक जा. आयरा आणि सुनैना दोघे एकत्र गळ्यात पडल्या. सूरजने पाय पडले. सगळे आपल्या घराकडे निघून गेले. आदित्य घरी पोहोचून म्हणतो, अंबर तूही आता घरी जा, विश्रांती घे. Thank you so much. Ambar म्हणतो, एकीकडे मला लहान भाऊ म्हणतोस आणि दुसरीकडे thank you म्हणतोस, असं परकं वाटतंय. आदित्य म्हणतो, ठीक आहे, माझं thanks मी परत घेतलं. आता घरी जा, आईजी पण वाट पाहत असतील. अंबर म्हणतो, मी त्यांना फोनवर आयरा वहिनी परत येत आहे असं सांगितलंय. ठीक आहे सर, मी निघतो. अंबर गाडी घेऊन निघून जातो. त्याच्या जाताच आदित्यने आयराचा हात पकडला आणि तिला आत घेऊन गेला. रूममध्ये जाऊन आदित्यने आयराला उचलून घेतलं. बेडवर बसला आणि तिच्यापुढे बसून राहिला. आयरा म्हणते, काय झालं? आदित्य म्हणतो, आयरा I love you. असं म्हणत तो तिला बिलगून गेला. आयरा म्हणते, I love you too. Aditya, मला हे सगळं स्वप्नासारखं वाटतंय. माझी आई मला मिळाली, बाबा, भाऊ, पूर्ण कुटुंब मिळालं. आदित्य म्हणतो, हम्म, मलाही खूप आनंद होतोय. आपल्याला इतकी मोठी आनंदाची बातमी मिळाली आहे. यावर एक छोटासा किस तर बनतोच. आयरा म्हणते, हम्म, आदित्यजी किसने काय होणार? असं म्हणत ती दोन्ही हातांनी त्याला हलवत हलकसं झोका देऊन त्याच्यावर झोपली. हे बरं आहे. आदित्य म्हणतो, परफेक्ट. आयरा त्याच्या कपाळावर किस करते, मग ओठांवर किस करायला झुकते. तेवढ्यात आदित्यचा फोन वाजतो. हे बघून त्याला थोडासा राग येतो. आदित्य म्हणतो, काय आहे आत्ता? आयरा त्याच्यावरून बाजूला सरकते आणि त्याचा हात पकडून त्याच्याजवळ बसते. आदित्यने मोबाईल उचलून पाहिलं. आदित्य म्हणतो, अगं बघ, तुझ्या बेस्ट फ्रेंडचा फोन आहे. आयरा म्हणते, माझ्याशी बोलायचं असेल मला दे. आयराने आदित्यच्या हातातून फोन घेतला. हॅलो रावी. रावी म्हणते, कॉंग्रॅच्युलेशन्स आयरा. आयरा म्हणते, thanks. आणि सांग काय चाललंय? रावी म्हणते, तुझी स्टोरी ना एकदम फिल्मी आहे. अंबरने सगळी माहिती दिली. मला इतका आनंद झाला की मी सांगूच शकत नाही. आयरा म्हणते, मी सुद्धा खूप आनंदी आहे. रावी म्हणते, बरं अजून काय? आदित्य आयराकडे चिडून बघत होता. त्याच्या मनात होतं, हिला आत्ताच फोन यायचा होता का? तो बेडवर जाऊन शांतपणे पडून राहतो आणि कॉल संपण्याची वाट बघतो. रावी म्हणते, बरं आयरा बाय. आदित्य एकटे बोर होत असतील. आदित्यच्या चेहऱ्याकडे बघून रावी हसत बोलली. आयरा म्हणते, नाही ग, ते बोर होत नाहीयेत, तू बोलत राहा. हे ऐकून आदित्य अजून मोठा चेहरा करतो आणि उठून बसतो.
आयरा म्हणते, बरं ठीक आहे, फोन ठेव, मला भूक लागली आहे, जेवायला चालले आहे, बाय. रावी म्हणते, ओके बाय. आयराने फोन ठेवला आणि आदित्यजवळ आली, पण आदित्य नाराजीने दुसऱ्या बाजूला तोंड फिरवतो. आयरा म्हणते, ओ असं काय केलंस? आदित्य म्हणतो, इतका मस्त मूड होता पण तू तर बँड वाजवलीस आणि वर म्हणतेस बोर होत नाहीयेत. ये इथे बसून बघ कसं वाटतंय ते. आयरा थोडं हसत मिश्किल चेहरा करत म्हणते, सॉरी. कान धरत बोलली. कान धरताच आदित्यच्या ओठांवर स्मित हास्य उमटलं. त्याने तिचे हात खाली करून तिला बिलगून घेतलं. आदित्य म्हणतो, काही नाही ग, मी तर मजेत नाराज होतो. त्याने तिच्या कपाळावर किस केलं. दोघं पुन्हा बेडवर झोपले. तेवढ्यात आदित्यचा फोन पुन्हा वाजतो. त्याने फोन पाहिला. तो सुनैनाचा कॉल होता, जी सध्या सूरजच्या घरी होती. आयराने कॉल ओपन केला. बोल सुनैना. सुनैना म्हणते, आयरा ऐक, सूरज आणि माझं नातं पक्कं झालंय. आजोबांनी आईबाबांशी बोलून त्यांना लग्नासाठी तयार केलंय. पुढच्या महिन्यात लग्न आहे. आयरा म्हणते, खरंच? मग मी तुला आता वहिनी म्हणू शकते ना? सुनैना म्हणते, हो का नाही. आयरा म्हणते, अच्छा वहिनी, मग मला माझ्या माहेरचं घर दाखव ना. सुनैना म्हणते, ठीक आहे. सुनैनाने व्हिडिओ कॉलवर सगळं घर दाखवलं. शेवटी ती हॉलमध्ये आली आणि तिथं काय बघते, अभय काहीतरी कारणामुळे खूप रागात होता. सुनैना म्हणते, एक मिनिट आयरा, फोन खाली ठेवते. काय झालं काका? सूरज काका एवढे रागात का आहेत? सूरज म्हणतो, मी सांगतो. आम्ही पोलीस स्टेशनवरून आलोय. ललिता काकूची जामिनावर सुटका झाली, ती आपल्या घरी गेली. आम्ही तिच्या घरी घटस्फोटाचे कागद घेऊन गेलो होतो. सुनैना म्हणते, तुम्ही एवढ्या लवकर पेपर्स तयार केले? सूरज म्हणतो, हो, आमच्यासाठी हे काही कठीण नाही. सुनैना म्हणते, मग काय झालं? तिने सही केली? सूरज म्हणतो, नाही. ती म्हणते आधी तुमची तक्रार मागे घ्या आणि प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा तिच्या नावावर करा. अभय म्हणतात, प्रॉपर्टीची गोष्ट असती तर मी विचार केला असता, पण तिने माझ्या मुलीला वेश्यालयात बसवण्याचा प्रयत्न केला, हे मी कधीच माफ करणार नाही. दुसऱ्या बाजूला आयरा आणि आदित्य सगळं ऐकत होते. आयराला अभयच्या तोंडून स्वतःबद्दल असं ऐकून खूप आनंद झाला. आयरा म्हणते, सुनैना वहिनी, माझ्या पप्पांशी थोडंसं बोलू द्या. अभय म्हणतात, अगं आयरा इकडे कुठून आली? सुनैना म्हणते, हे बघा, मी व्हिडिओ कॉल करत होते घर दाखवण्यासाठी. अभय म्हणतात, हॅलो बाळा, उद्या घरी ये, काय मोबाईलवर बघत बसली आहेस? आयरा म्हणते, येईन, पण तुम्ही एवढे रागावलेले का आहात? अभय म्हणतात, मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की ललिता असं काही करेल. इतकी वर्ष मी तिच्यासोबत राहिलो आणि तिने तुला मारण्याचा प्रयत्न केला.
आयरा म्हणते, पण आता मी ठीक आहे ना? मग त्यांना जाऊ द्या. आणि तुम्हाला ही गोष्ट आत्ताच कळाली, पण त्याआधी तुम्ही त्यांना विनाकारण शिक्षा दिली. एकोणावीस वर्ष त्यांच्या गोदेत मूल नव्हतं. त्यांची ही तरुणाई वाया गेली. मी माझी केस मागे घेईन आणि तुम्ही तुमचा हिस्सा त्यांना द्या, प्लीज. आदित्य म्हणतो, ठीक आहे बाळा, जसं तू म्हणतेस तसंच होईल. तू अगदी तुझ्या आईसारखी आहेस, लवकर माफ करणारी. आयरा म्हणते, खरंच? ओके, आता तुम्ही शांत व्हा, बाय. अभय म्हणतात, अगं आयरा बाळा, उद्या सकाळी नक्की ये. तुझ्या आजी आणि मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे. आदित्य म्हणतात, आम्हालाही, आम्ही दोघंही येतो, बाय. आदित्यने फोन कट केला. आयरा त्याच्याकडे बघत राहिली. त्याच्या हालचालींमधून तिला कळत होतं की त्याचं मन अस्वस्थ आहे आणि तो तिला मिठीत घेण्यास उत्सुक आहे. आयराने थोडा खेळ करण्याचं ठरवलं. आदित्य ड्रावरमधून काहीतरी काढत होता. तेवढ्यात आयराने त्याच्या मोबाईलवर लँडलाईनवरून कॉल केला. आदित्य म्हणतो, आत्ता कोणाचा फोन आहे? उचला. आयरा म्हणते, आईचाच असावा, मोबाईल बिझी लागत असेल म्हणून लँडलाईनवरून केला. आईने म्हटलं होतं की मी फोन करेन, उचलू का? आदित्य म्हणतो, मी तुला म्हटलं होतं ना उचल, पण मी ऑफिसला जातो. आदित्य उठून रागाने तोंड वाकडं करत बोलतो. आयरा त्याचा हात पकडते. तुम्ही रागात किती क्यूट दिसता. मला तुमचा हाच रिॲक्शन पाहायचा होता. तुम्ही पूर्ण हक्काने तुमचा हक्क दाखवा माझ्यावर. आईचा फोन नाही आला, मीच कॉल केला होता, बघा मोबाईलवर. आदित्य मोबाईल पाहतो आणि परत तिच्या शेजारी येऊन बसतो. आयरा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसते. आदित्य म्हणतो, तू फारच खोडकर झालीस. आयरा म्हणते, तुम्हाला माझ्या या नटखट गोष्टी आवडतात ना? आदित्य म्हणतो, तुझा हा बदललेला अवतार मला खूप आवडतो. आधी तू मला बघून घाबरत होतीस, ते मला आवडायचं नाही. आता मात्र, म्हणत कपाळावर किस घेतो आणि नंतर ओठांवर. दोघंही प्रेमाच्या अथांग सागरात हरवून जातात. घटनेच्या दोन आठवड्यांनी ललिताने अटींनुसार घटस्फोट दिला. त्यानंतर अभयने मेघाशी विवाह केला. आयराच्या नावावरचं नाजायजचा डाग मिटला. आयरा आणि रावीच्या परीक्षांचे निकाल लागताच रावीचं लग्न अंबरसोबत आणि सुनैनाचं लग्न सूरजसोबत झालं. काही महिन्यांनी आयरा आणि आदित्य एकमेकांच्या सहवासात सुखाने संसार करत होते. एके दिवशी आयराची तब्येत हलकीशी बिघडली होती म्हणून आदित्य तिला डॉक्टरकडे घेऊन गेला. तपासणीनंतर डॉक्टरांनी हसतच सांगितलं, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही दोघं आई बाबा होणार आहात. हे ऐकताच आदित्यच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने लगेचच आयराला मिठीत घेतलं. आयरा, ही तर आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी भेट आहे. आयरानेही डोळे मिटून हसत हसत त्याच्या छातीत डोकं टेकवलं. आपलं पूर्णत्व हेच होतं आदित्य. तू, मी आणि आता आपलं बाळ. नव्या बाळाच्या आगमनाच्या तयारीने घर भारून गेलं. अभय, मेघा, सुनैना, रावी सगळ्यांनी मिळून घरात आनंदोत्सव साजरा केला. आदित्य तर सतत आयराची काळजी घेत होता. आयराच्या चेहऱ्यावरचा तेज आणि आई होण्याचा अनुभव हे सगळं पाहून तो भारावून जायचा.
नऊ महिन्यांनी एक गोडशी मुलगी या जगात आली. तिच्या आगमनाने आयरा आदित्यचं जीवन अधिकच सुंदर झालं. अभयने तिला उचलून घेतलं आणि म्हणाला, ही माझी नात नाही, माझं आयराचं, माझ्या मुलीचं पुन्हा मिळालेलं मला आयुष्य आहे. रावी, अंबर, सुनैना, सूरज सगळे त्या लहानच्या परीभोवती फिरत होते. आदित्यने बाळाला आपल्या कुशीत घेतलं, आयराकडे पाहिलं आणि म्हणाला, आयरा, या क्षणासाठीच तर आपण लढलो होतो. हेच तर खरं सौख्य आहे. आयरा हलकं हसली आणि डोळ्यातून एक आनंदाचा अश्रू खाली ओघळला. आणि अशा प्रकारे आयरा आणि आदित्यच्या प्रेम कहाणीला एक सुंदर पूर्णविराम मिळतो, जिथे संघर्ष होता पण शेवटी प्रेम, माफ करण्याची भावना आणि नात्यांची सखोलता जिंकते. प्रेमाच्या बंधनात गुंफलेली, नवजीवनाने सजलेली ही कथा इथे संपते. तर तुम्हाला आपली वेड तुझे मला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन कथेसह. धन्यवाद.